आज आपण पाहणार आहोत चंद्रसखा भक्त निवास. नवीनच झालेलं हे भक्त निवास आहे. आत्तापर्यंत तुम्ही माझे बरेचसे व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि आज आपण हे श्री गजानन महाराज मठाच्या अगदी जवळ असलेलं आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आल्यानंतर लगेचच पाच मिनिटाच्या अंतरावर असलेलं हे भक्त निवास आहे. आणि विठ्ठल मंदिर पण इथून वॉकिंग डिस्टन्स पाचच मिनिटाच्या अंतरावर आहे. तुम्ही अगदी चालत जाऊ शकता. पार्किंगची सुविधा आहे. एकूण बारा रूम आहेत आणि पूर्ण चार मजली बिल्डिंग आहे. आपण आता हे पाहणार आहोत. अद्ययावत सुखसोयींनी सज्ज असलेले हे भक्तनिवास तुमच्यासाठी सज्ज आहे. तर चला पाहूया चंद्रकांता भक्तनिवास. हे आहे चंद्रसखा भक्तनिवास. पूर्ण चार मजली बिल्डिंग आहे. अगदी नवीन म्हणजे पंधराच दिवस झालेत ओपन होऊन. आणि ह्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आलं गजानन महाराज मंदिराकडे जाताना जो पहिला टर्न लागतो त्या टर्नवरनं समोर आलं की लगेचच चंद्रसखा भक्त निवास आहे. आणि ह्या बाजूला तुम्ही गेलात की इंदिरा गांधी मार्केट आहे, भाजी मार्केट, आणि तिथून वळलं की लगेचच श्री विठ्ठल मंदिर आहे. अगदी वॉकिंग डिस्टन्सवर आहे, जवळच आहे ते. तुम्ही चालत गजानन विठ्ठल मंदिरात जाऊ शकता. आता आपण हे भक्तनिवास पाहणार आहोत. पार्किंगची सुविधा उत्तम आहे. खाली पार्किंगची सोय केलेली आहे. इथून तुम्ही गाड्या खाली नेऊन पार्क करू शकता आणि शिवाय वरच्या बाजूलाही दोन तीन गाड्या आरामात पार्किंग होतात. तुम्हाला दिसतायतच गाड्या पार्क झालेल्या. गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी असताना पार्किंगची सुविधा असणं ही खूपच मोठी गोष्ट आहे. आता आपण आतून भक्तनिवास पाहणार आहोत. इथे गाळे आहेत सुरुवातीला आणि आतमध्ये पण गाळे आहेत. आणि ह्या बाजूला इथे तुम्हाला बुकिंगची सुविधा आहे. इथे तुम्ही बुकिंग करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी फोन नंबर देणारच आहे आणि फोनवरती सुद्धा तुमचं बुकिंग होऊ शकतं. जिना आहे, तर जिन्याने आपण वरती जाऊया. जिना सोपा आहे. लिफ्टची सुविधा आहे पण अजून लिफ्ट सुरू झालेली नाही. हे कॅरिडॉर आहे आणि हे रूम आहे. हे बघा, चार बेडची ही रूम आहे. अतिशय मोठी आणि सुसज्ज आहे. कपाट आहेत.
अगदी स्वच्छ, नवीनच आहे. आरसा आहे, बेसिन आणि वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे आणि गिझरची सोय आहे. त्यामुळे गरम पाणी चोवीस तास, गार पाणी चोवीस तास. सुविधा अतिशय सुंदर आहे. इकडे ही रूम आहे. एकूण सहा रूम आहेत. हां, हे बघा, ही पण एक रूम आहे. ही तीन बेडची रूम आहे. किती छान आहे बघा, मस्त रूम आहे आणि ए सी पण आहे. काही रूम ए सी आहेत, काही रूम नॉन ए सी आहेत. कपाट आहे. ह्या रूमचं वॉशरूम लगेचच आहे. इथे अटॅच वेस्टर्न टॉयलेट आहे. गरम पाण्याची, गार पाण्याची सोय आहे. इथे लिफ्टची सोय आहे. लिफ्टचं काम अजून चालू आहे. तुम्ही येईपर्यंत लिफ्ट नक्कीच होईल. आपण खाली पाहिली तशीच ही पाच बेडची रूम आहे. इथे तीन बेडची रूम आहे. लिफ्टवरती येणारच आहे. आणि आता आपण इकडे पाहूयात या बाजूला. हे बघा, ही पण चार बेडची रूम आहे. मोठाच्या मोठा हॉल आहे आणि शिवाय कपाट आहे, ए सी, आरसा आणि इथे वॉशरूम आहे, अटॅच वॉशरूम आहे. फार सुंदर आणि स्वच्छ आहे सगळं. हे बघा, वेस्टर्न टॉयलेट आहे आणि केवढी मोठी आहे बघा. तुम्हाला व्हिडिओमधून अंदाज येत असेल, खूप मोठी आहे, कारण बाथरूम आणि वॉशरूम अटॅच आहे. इथेही अशाच रूम आहेत. एकूण बारा रूम आहेत. काही ए सी आहेत, काही नॉन ए सी आहेत. टू बेडच्या आहेत, फोर बेडच्या आहेत, थ्री बेडच्या आहेत, फाईव्ह बेडच्या पण आहेत. ही टू बेडची रूम आहे बघा, स्वच्छ आहे आणि वॉशरूम आहे इथे अटॅच. प्रत्येक ठिकाणी कपाटं आणि अटॅच वॉशरूम आहे आणि सुविधा चांगली आहे. ही पण टू बेडची रूम आहे, पण ह्या रूमला गॅलरी आहे, अटॅच वॉशरूम आहे आणि गॅलरी पाहू आपण. इथे गॅलरी आहे. हे बघा, इकडे गॅलरी आहे, आपण उघडूयात. छान गॅलरी आहे आणि खालचा रस्ता दिसतोय. या बाजूला गजानन महाराज मंदिर आणि या बाजूला विठ्ठल मंदिर अशी सोय आहे.
आता आपण या हॉटेलचे ओनर कन्हैया उत्पात यांच्याशी बोलूयात.
नमस्कार. चंद्रसखा भक्तनिवास हे पंधरा डिसेंबरला त्याचं उद्घाटन झालं. चंद्रसखा भक्तनिवास हे गजानन महाराजाच्या मठापासून अगदी चाली चालत जायच्या डिस्टन्सवरती आहे. इथे नॉन ए सी ए सी दोन्ही रूम ॲवेलेबल आहेत. तसंच मग पार्किंगची सुविधा पण आम्ही दिलेली आहे. लिफ्टची सुविधा आम्ही देतो आहे. तरी या भक्तनिवासला एकदा तुम्ही भेट नक्की भेट द्या. माझा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आहे. धन्यवाद.
धन्यवाद.